मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये. तर चातुर्मास म्हणजे भगवान श्री विष्णू यांच्या योगनिद्रेत जाण्यापासून तर जागे होण्यापर्यंतचा काळ. या काळात काही गोष्टी करू नयेत असं सांगण्यात आलं आहे. चातुर्मास म्हणजे भग्न भगवान विष्णू यांचा नि योगनिद्रेत जाण्यापासून तर जागे होण्यापर्यंतचा काळ. या काळात काही गोष्टी करू नयेत असं सांगण्यात आलं आहे. आषाढ शुक्ल एकादशी अर्थात आषाढी एकादशी अवघ्या काही दिवसावर आली असताना याच एकादशीला देवशयनी एकादशी या नावानेही ओळखलं गेलं आहे. एकीकडे वारकरी पांडुरंगाच्या चरणी माथा ठेवत असतील तर दुसरीकडे आता गवान श्री विष्णू म्हणा किंवा कृष्ण किंवा पांडुरंग निद्राच्या अधीन होताना पाहायला मिळतील. एकीकडे देवशयनी एकादशीच्या दिवशी म्हणजेच सतरा जुलै तर बारा नोव्हेंबरपर्यंत श्री विष्णू योगनिद्रेतून जागे होतील. तर सतरा जुलै सतरा जुलै योगनिद्रेत श्री विष्णू भगवान जातील तर बारा जुलैला म्हणजेच आपल्या योगनिद्रेतून जागे होतील. तर या संपूर्ण जवळपास पाच महिन्याच्या कालावधीत भगवान शिव या सृष्टीचे कारभार चालवतात. या देवशयनी ते देवउठणी एकादशीच्या कालखंडाला चातुर्मास असं म्हटलं जातं. एरवी चार महिन्याचा असणारा हा चातुर्मास यंदा मात्र पाच महिन्याचा असणार आहे. या काळात कोणतेही शुभकाम म्हणजेच लग्न, मुंज इत्यादी साप मनाई असेल तर चातुर्मासात नियमानुसार जीवन जगणाऱ्याला चांगले फळ मिळते. देवशयनी एकादशीला भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी भक्त सुपते त्वयी जगन्नाथ जमत सु सुसप्तम भावेदिदम म्हणतात. विबुद्धे त्वयी बुद्धच जगत्वा चराचरम या मंत्राचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीची शारीरिक आणि मानसिक स्थिती सकारात्मक होते. या चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये याची माहिती आपण घेणार आहोत. चातुर्मासात काय करू नये? या काळात शुभ कार्य करू नका आणि कोणतेही शुभ कार्य सुरूही करू नका. चातुर्मासात इतरांकडून अन्न स्वीकारू नये. या उलट गरजूंना अन्न दान करावे. चातुर्मासात तेल, मध, मुळा, पडवळ, वांगी, हिरव्या भाज्या इत्यादीचे सेवन करू नये. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते योग्य मानले जात नाहीत. चातुर्मासाच्या महिन्यात श्रावणात पालेभाज्या व हिरव्या भाज्या खाणे टाळावे. भाद्रपदामध्ये दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात कांदा, लसण खाऊ नये. चातुर्मासात तुळशीची पाने तोडू नये. चातुर्मासात काय करावे? चातुर्मासात तुळशीची रोपाची पूजा करावी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा तुळशीजवळ. तप, जप, पूजा अशी गोष्टी चातुर्मासात अवश्य कराव्यात. देव योगनिद्रेत असल्याने नकारात्मक शक्तीचा आपल्याला आसपास प्रभाव वाढलेला असतो. अशा जप आणि ध्यान धारणा यांनी या नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो. चातुर्मासात कोणत्याही धातूचा ताटात न जेवता केळीच्या पानावर जेवावे. शक्य असल्यास एक वेळ जेवावे.
चातुर्मासात भक्तांनी एकांतात राहून ब ब्रह्मचर्य पाळावे आणि जमिनीवर झोपावे. तर असे हे चातुर्मासात तुम्हाला नियम करायचे आहेत. तर चातुर्मासात भगवान विष्णूंची सर्वात जास्त आपल्याला सेवा आराधना करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर चार महिन्यापर्यंत विष्णू सहस्रनामाचं पठण श्रवण करायचं आहे, कारण की जो कोणी या चार महिने चातुर्मासात जर आपण असे केले तर आपल्याला विष्णू भगवानांची कृपा प्राप्त होते. म्हणून चातुर्मासात कोणते कार्य करावे आणि कोणते करू नये अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली. जेवढी तुमच्याने होईल तेवढी फक्त तुळशीची सेवा सर्वात जास्त करावी, तुळशीला प्रदक्षिणा घालाव्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सकाळ संध्याकाळ जप करून अकरा प्रदक्षिणा तुळशीला घालाव्या, कारण की भगवान विष्णूंना तुळशी अतिप्रिय आहे आणि तुळशीवर खूप प्रीती आहे. म्हणून भगवान विष्णूंना तुलसी दल एवढे आवडतं. तर चातुर्मासात असे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून माझा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.